कुठल्याही निवडणुकीची प्रोसिजर ही ठरलेली असती. आपण जे मतदार आहोत ते जाऊन वोट करतो, आपण ज्याला सगळ्यात जास्त वोट देतो तो निवडून येतो, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. पण आत्ता जी महानगरपालिकेची निवडणूक होणार आहे ती होण्याच्या आधीच महायुतीचे 68 उमेदवार हे निवडून आलेले आहेत. हो, तुम्ही बरोबर ऐकलं, महायुतीचे 68 उमेदवार हे निवडून आलेले आहेत. ते कसे निवडून आले तर ते बिनविरोध निवडून आले. याचा थोडक्यात अर्थ असा की ते ज्या वॉर्डमध्ये उभारले त्या वॉर्डमध्ये त्यांना कुठला कॉम्पिटिशनच नाही आहे, त्यांच्या विरोधात कोणी उभारलेलंच नाही. आता हे जर सत्ताधारी प्लस विरोधी असं काय कॉम्बिनेशन असतं, थोडे सत्ताधाऱ्यांचे आले थोडे विरोधकांचे आले तरी चाललं असतं, पण तसं नाहीये. इथे सगळेच्या सगळे उमेदवार हे सत्ताधारी पक्षाचे म्हणजे महायुतीचेच आहेत. 68 मधले 44 उमेदवार हे एकट्या भाजपचे आहेत, 22 उमेदवार हे शिवसेनेचे म्हणजे शिंदे गटाचे आहेत आणि 2 उमेदवार हे राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजेच अजित पवारांचे आहेत. आता या सगळ्यामध्ये सगळ्यात जास्त उमेदवार हे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत निवडून आलेले आहेत. आता याच्याबद्दल बोलताना भाजपची लोक म्हणतात की हे तर नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीसांचं कर्तृत्व आहे, त्यांचं नेतृत्व आहे की त्यांच्या नेतृत्वाखाली लोक एवढ्या संख्येने निवडून येतात, त्यांना पाठिंबा देतात. पण हेच जर तुम्ही विरोधकांच्या अँगलनं बघितलं तर त्यांचं असं म्हणणं आहे की हे सगळे ईडी, सीबीआय आणि पैशांचा खेळ आहे. त्यांचं असं ठाम मत आहे की लोकांना पैसे दिल्यात, त्यांना धमक्या दिल्यात आणि त्यांना माघार घ्यायला लावली. त्यामुळे आता यातलं खरं काय खोटं काय माहीत नाही. पण हे असं महाराष्ट्रात ह्याच्या आधी खूप कमी वेळा झालेलं किंवा खूप झालंच नव्हतं असं म्हणलं तरी चालेल की एवढ्या मोठ्या लेवलला इलेक्शनच्या आधीच लोक निवडून येतात. आता जर असंच होत राहिलं तर निवडणुकांपर्यंत काय होईल आपल्याला माहीत नाही. इलेक्शन कमिशनने देखील ह्याच्या बद्दल आता थोडंफार सिरियसली घेतलेलं आहे. त्यांनी ठरवलंय की आपण याची चौकशी करायची. पण आपल्या देशात किती गोष्टींच्या किती चौकशी होतात ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यातून काय निष्कर्ष निघेल हे आपण बघूच. पण जर असंच चालू राहिलं तर कुठेतरी कदाचित महायुती इलेक्शन व्हायच्या आधीच इलेक्शन जिंकून जाईल. तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात हे आम्हाला नक्की सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.